गेली 10 वर्षे यांनी बदलापूर येथे बघितले नाही, बदलापूरच्या अनेक प्रश्न कधी सोडवले नाही, असे माजी खासदार व मंत्री कपिल पाटील हे मात्र आज बदलापूर येथे ये जा करतात, असे निष्क्रिय खासदार मी बघितला नाही, असे उद्गार महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी बदलापूर येथील जाहीर सभेत केले. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मेळाव्यात अनेक प्रश्न वक्त्यांनी बदलापूरच्या विकास झाला नसून माजी भारतीय जनता पक्षाच्या खासदार यांचा मोठा विकास झाल्याचे आढळून येते. बदलापूर रेल्वे स्टेशनचे अर्धवट अवस्थेत असलेल्या कामाची सर्व थरातून निषेध बदलापूरकर करत आहेत. बदलापुरात अनेक गंभीर प्रश्न गेले 10 वर्षात कपिल पाटील यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. आज बदलापुरात तीव्र पाणी टंचाई आहे. विजेचा तुटवडा जाणवत आहे. शहरातील रस्ते अरुंद व खराब आहेत. आरोग्यासाठी सरकारी दवाखाने नाहीत. बदलापूर येथे नवीन सिव्हिल हॉस्पिटलची मागणी बदलापूरकर करत आहेत. माजी खासदार कपिल पाटील यांनी दुर्लक्ष केले असे नागरिकांचे म्हणणे आहे. असे अनेक मुद्द्यांवर शरदचंद्र पवार गटाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रकाश टाकला. मी भिवंडी लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून निवडून आल्यावर प्रथम बदलापूर शहराचा विकास करून दाखवणार असा विश्वास व्यक्त केला. जी कामे भारतीय जनता पक्ष करू शकले नाही ती सर्व कामे मी निवडून आल्यावर करून दाखवणार. मी शहराची ब्ल्यू प्रिंट तयार करून बदलापूरकर यांना सादर करण्यात येईल व त्याप्रमाणे शहराचा विकास करून दाखवणार आहे. पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ आहे. मी जर माझ्या कामात चूक केल्यास पत्रकार या नात्याने मला विचारण्याचा अधिकार पत्रकारांना आहे. मग गेली 10 वर्षे सत्तेत होते त्यांना तुम्ही बदलापूर शहराचा विकास का करता आला नाही याचा प्रश्न विचारा, असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केले. आपली निशाणी तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर 20 मे रोजी बटन दाबून लोकशाही जिवंत ठेवा असे निर्देश दिले. या प्रसंगी सर्व घटक पक्षाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे आणि ह्या विजय झाल्यानंतर मी आपल्याला शब्द देतो, मी आपल्याकडे येताना जेव्हा मी फॉर्म भरेन, माझी पहिली सभा असेल तेव्हा मी या लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट आपल्यासमोर सादर करणार आहे आणि त्याच्यात मी जे जे आपल्याला शब्द देईन, वचन देईन, ते वचन पाळण्यासाठी मी कटिबद्ध असेल. आणि हेही सांगतो, 10 वर्षात खासदारांनी किती पत्रकार परिषदा घेतल्या, किती कामं, किती वचनं, किती आश्वासनं पाळली हे माझ्या जास्त आपल्याला कल्पना असेल, पण मी आपल्याला शब्द देतो की मी जे वचन देईन त्या वचनांची पूर्तता प्रत्येक वर्षी किती वचन पूर्तता झाले, किती पाळले गेले, किती उर्वरित आहेत आणि त्याच्यासाठी माझा पाठपुरावा काय असेल, हेही प्रत्येक वर्षाला एक प्रेस कॉन्फरन्स असेल आणि त्याच्यात मी खूप जबाबदारीने बोलतोय आणि तुम्ही सगळ्यांनी हे नोट करून देखील ठेवा तर मी हे जबाबदारीने बोलतोय आणि लक्षात ठेवा, चुकलो मी जरी तरी मला देखील जाब विचारायला पाहिजे तुम्ही. आणि हेही सांगतो, नेते सुस्त असतात, मस्त असतात, त्यांची सुस्ती आणि त्यांची मस्ती ही तुम्ही उतरवू शकता, ती तुमची ताकद आहे आणि लोकशाहीचा तुम्ही चौथा स्तंभ आहात. गेले 10 वर्ष निष्क्रिय आणि झोपेच्या अवस्थेत असलेले खासदार, अपयशी म्हटलं तरी हरकत नाही, ज्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. तसेच आज जी देशाची संपूर्ण परिस्थिती आपण पाहत आहात, कायदा पायदळी तुडवलं जातं, संविधान बदलण्याची भाषा जाहीररित्या भाजपाचे दोन दोन खासदार बोलतात, 400 पार कशासाठी, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. मी इथल्या पत्रकार बंधूंना आज काही प्रश्न विचारणार आहे, कारण तुम्ही या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. परंतु मला वाटतं 10 वर्षात आपण कोणीही कपिल पाटलांना प्रश्न विचारला नाही किंवा कदाचित विचारला असेल तर मला तसं नंतर बाईटमध्ये सांगा, कारण मी आज 8 दिवसात जे काही बदलापूर शहरात पाहिलं, 10 वर्षात कपिल पाटलांनी पाहिलं नाही का? या 10 वर्षात कपिल पाटलांनी साधे इथं कार्यालयही उघडलं नाही. जर तुम्ही कार्यालय उघडलं नाही, जर तुम्ही लोकांची गाठभेट घेतली नाही, तर तुम्हाला लोकांच्या समस्या कशा समजतील? आणि या समस्या न समजल्यामुळं जशाच्या तशा आज मी बदलापूर रेल्वे स्टेशनला बघितलं, एक महिला तिची व्यथा मांडताना आक्रोश करत होती, आक्रोश, आणि कपिल पाटलासहित सगळ्याच राजकीय लोकांना खूप शिवीगाळी करत होती, खूप शिवीगाळी करत होती. त्या रेल्वेच्या फ्रिक्वेन्सीविषयी, तिथल्या स्वच्छतेविषयी महिलांना एक स्वतः रेल्वे, एक रेल्वे असावी, नसेल तर कमीत कमी रेल्वेचा एक डब्बा असावा, या सगळ्या रास्त मागण्यांसाठी ती महिला खूप शिवीगाळी करत होती आणि हे आम्ही सर्वजण पाहत होतो.
बदलापुरात सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजता रेल्वे स्टेशनला गेलो. रिक्षा स्टँड, भजी मार्केट, त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन, शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन, काँग्रेसच्या कार्यालयाचं उद्घाटन, अस्सल घाटी आणि ह्यानंतर आता एकंदरीत पूर्ण बदलापूर शहर लोकांचा खूप मोठा उत्साह दिसून आला. महाविकास आघाडीच्या पाठिंब्याबरोबर किंवा महाविकास आघाडीला प्रोत्साहन देण्यासाठी खूप लोकांची उत्सुकता दिसली. जर म्हटलं तर गेल्या 10 वर्षात मी आपल्या भाषणात सांगितलं, 10 वर्षात आपण सर्व पत्रकार बांधवांनी पाटलांना सर्वांबद्दल हे प्रश्न विचारला. 10 वर्षात एक अर्धवट प्लॅटफॉर्मचं काम आणि तेही 10 वर्ष खासदार सत्ताधारी पक्षाचे आणि ते 3 वर्ष मंत्री महोदय आणि अशाही परिस्थितीत अर्धवट उद्घाटन त्यांना करायला लागलं. हे त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी एक शरमेची बाब आहे.
Bureau report, Badlapur, Kalambhumi news.